जिजाऊ जय शिवराय. आपल्या देऊळगावमध्ये संपूर्ण गावात नाल्या साफ कराव्या म्हणून मी दोन महिने अगोदर ग्रामपंचायतला लेखी स्वरूपात निवेदन दिलं. आता जवळपास अकरा सहा दोन हजार चोवीसला ग्रामविकास अधिकारी व सरपंच यांना निवेदन दिलं. त्याला संपूर्ण गावात नाल्या साफ कराव्या, लोकांचं आरोग्य धोक्यात आहे असं सांगून पण तेरा ऑगस्टला उपोषण करणार असा इशारा दिला. आता पाच दिवस बाकी आहे, परंतु देऊळगावमध्ये कुठं स्वच्छता झाली नाही, कुठल्या नाल्या साफ झाल्याने आपण साक्षात पाहू शकता. आता हे पहा, हा रोड आहे आणि ही नाली आहे. हे पहा, ही नाली जवळपास जवळपास दोन फूट भरेल आहे आणि हे आरोग्य पहा, हे पहा घाण, ही एवढी घाण आहे याच्यामध्ये. आता ही घाण आहे, हे इकडे घरं पहा कसे घरं आहे. या लोकांचं आरोग्य एवढं धोक्यात आलं की याला पाहायचं काम नाही, लोक बिमारी पडू राहिल्या. आता मेले तेव्हा लोक ग्रामपंचायतला जाग येईल तर काही सांगता येत नाही. हे पहा, हे शेजारी लोक आहे, यायला पहा किती त्रास होतो. आई सांगा किती त्रास या पाण्याचा आणि तुम्हाला.
अहो बापा, आम्हाला लय मच्छराचा ताप. आमच्या घरात लहान लहान लेकरं आहेत.
बा साप येतात, घरात घुसतेत वर स- नाली आल्यामुळं. आणि
या नाल्या किती दिवस झाल्या सापणे गेल्या?
पडला ना घाणीमुळे वास येऊ राहिला.
या बारा महिने झाले नाल्या सापणी गेल्या.
हा? पाणी वरून पडलं. नाले
जवळपास बा
हा, पाणी पडतंय रस्त्यानं.
अ, पाणी आले की प- सडकाच्या वरून पाणी बा- थांबत नाही मला, इतकं पाणी वाहतंय, टोंगळ्या इतकाला पाणी साचतंय.
पुन्हा पुन्हा नाले नाल्या खोल नसल्यामुळं वर आल्यामुळं ते साप घरात येऊ राहिलेत ना. आणि लेकरा बाळाचं काम आहे आमचे. पुन्हा बिमार पडू राहिलो आठ दिवसाला, दोन दिवसाला दवाखाना भरणं लागू राहिला आम्हाला नाल्यांमुळे. मच्छर मारण्याची उरायले.
पाच दिवसामध्ये पंधरा ऑगस्टच्या अगोदर या संपूर्ण नाल्या साफ करून गावातील स्वच्छता करावी असं मी या गावकऱ्याच्या वतीने विनंती करतो आणि थांबतो.
हे नाल्या साफ झाल्या पाहिजेत. हा.